सुरुवात करूया काही वक्तव्यांपासून. पहिलं वक्तव्य अजित पवारांचं. मित्रपक्ष म्हणून एकमेकांचे उमेदवार घ्यायचे नाहीत किंवा माजी पदाधिकारी घ्यायचे नाहीत असं ठरलं होतं, परंतु ते घेतले गेलेत. कोणी सुरुवात केली तर समोरचाही सुरुवात करतो, हे वक्तव्य आलं होतं पुण्यातून, नगरपालिकांच्या निवडणुकीत दादांनी पुणे जिल्हा राखलेला असताना. आता दुसरं वक्तव्य देवेंद्र फडणवीसांचं. अजित पवार आणि आम्ही पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये एकत्रित लढू शकणार नाही. आम्हाला दोघांनाही एवढं राजकारण समजतं की आम्ही एकत्र लढलो तर तिसऱ्याचा फायदा होईल आणि तिसऱ्याकरता आम्ही जागा सोडणार नाही. आम्ही एकमेकांच्या विरोधात लढू, पण मैत्रीपूर्ण लढू. हे सुद्धा वक्तव्य आलेलं पुण्यातूनच. नगरपालिकांच्या निवडणुकांचा निकाल लागण्याआधी फडणवीसांनी जेव्हा विरोधात लढू असं सांगितलं होतं, तेव्हा अजित पवार म्हणाले होते, फडणवीस विचार करूनच बोलले असतील. पण मग आठवड्याभरात असं काय घडलं की अजित पवार थेट कोणी सुरुवात केली तर समोरचाही सुरुवात करतो या लाईनवर आले? एवढंच नाही तर अजित पवार सुप्रिया सुळे यांच्यात चर्चा झाल्याचा पुण्यात तुतारी नाही तर राष्ट्रवादीचे उमेदवार सरसकट घड्याळ या चिन्हावर लढणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्या. अजित पवारांनी सतीश पाटलांना फोन केल्याच्या बातम्या आल्या. काय घडलं याचं उत्तर आहे भाजपने दादांना लावलेला सुरुंग आणि काय घडतंय याचं उत्तर आहे दादांचा प्लॅन ॲक्टिव्ह. अजित पवारांनी पुण्यात नेमका कोणता प्लॅन ॲक्टिव्ह केलाय? हा प्लॅन भाजपला कॉर्नर कसा करू शकतो? पाहूयात या व्हिडिओमधून. आता फडणवीसांनी पुण्यात भाजप राष्ट्रवादी एकत्र लढणार नाही अशी घोषणा केली. पुण्यात युती तुटली, पण ती ठरवून तुटली. मुळात भाजपचा फोर्स मोठा आहे, अजित पवार दुसऱ्या नंबरला आहेत. दोघांनी एकत्र लढायचं ठरवलं असतं तर दोन्हीकडच्या उमेदवारांची मोठी कोंडी झाली असती. ज्यांना संधी मिळाली नसती त्यांना शरद पवार किंवा एकनाथ शिंदेंनी एनकॅश केलं असतं आणि दुसऱ्या नंबरची प्लेस अजित पवारांच्या हातून सुटली असती. त्यामुळे युती तोडण्याचा निर्णय ठरवून होता. अजित पवार आणि भाजपने वेगळं लढणं पुण्यात दोघांच्याही फायद्याचं होतं. त्यात शरद पवार अजित पवार हे कॉम्बिनेशन जुळून आलं तरी दोन्ही बाजू फायद्यात होत्या. पण इथेच भाजपनं तिरकी चाल खेळली. भाजपने पुण्यात ऑपरेशन लोटसला सुरुवात केली आणि यात सुरुंग लावला अजित पवारांच्या राष्ट्रवादीला. मुळात पुण्याच्या उपनगरामध्ये अजित पवारांची राष्ट्रवादी स्ट्रॉंग आहे. हमखास निवडून येतील असे उमेदवार दादांकडे आहेत. पण त्यातलेच उमेदवार भाजपच्या गळ्याला लागले. वारजे माळवाडी या प्रभागावर दादांचं वर्चस्व होतं, पण इथून माजी नगरसेविका सायली वांजळे भाजपमध्ये गेल्या. पाषाण सुतारवाडीमध्ये वन साईड भाजप चालत असताना दादांच्या रोहिणी चिमटेंना भाजपने आपल्याकडे घेतलं. भाजपने दादांचे नेते घेताना जिथे जिथे राष्ट्रवादीची ताकद आहे त्याच भागांना सुरुंग लावला. बरं, भाजपने फक्त अजित पवारांचेच नेते घेतले असंही नाही. सचिन दोडके, बाळा धनकवडे, सुरेंद्र पठारे अशा शरद पवार गटातल्या नेत्यांनाही भाजपने घेतलं. पुण्यात भाजपचा मुख्य विरोधक राष्ट्रवादी आहे आणि भाजपने हीच राष्ट्रवादी मोकळी करायला सुरुवात केली.
त्यातही हा पक्षप्रवेशाचा पहिला टप्पा असून या आठवड्याच्या शेवटी आणखी काही प्रवेश होतील असंही सांगण्यात आलं. आता अजित पवारांनी सुद्धा भाजपच्या काही पदाधिकाऱ्यांना राष्ट्रवादीमध्ये प्रवेश दिला, पण ज्या पद्धतीने भाजपच्या सुरुंगाचा लोण राष्ट्रवादीत पसरत होतं ते बघता दुसऱ्या नंबरचा स्पेस हातून गेला होता. त्यामुळे नुसते पक्षप्रवेश देऊन दादांना थांबता येणार नव्हतं. इथंच त्यांनी प्लॅन ॲक्टिव्ह केल्याची चर्चा सुरू झाली. रविवारी अजित पवारांनी नाराजी व्यक्त केली आणि सोमवारी सकाळी बातमी आली दोन्ही राष्ट्रवादींमध्ये पुण्याच्या संदर्भातून बोलणी सुरू झाल्याची. पुण्याचे माजी महापौर आणि अजित पवार गटाचे सरचिटणीस दत्ता धनकवडे यांनी सोमवारी दावा केला की पुणे आणि पिंपरी चिंचवड महापालिकेत राष्ट्रवादीचे दोन्ही गट एकत्र येऊन निवडणूक लढवणार आहेत. राष्ट्रवादीचे दोन्ही गट एकत्र आलेत, त्याची लवकरच घोषणा होईल. या प्रकरणी दोन्ही पक्षांच्या नेत्यांचं बोलणं झालंय. ताई आणि दादांचीही याविषयी चर्चा झाली आहे. तुतारीचे उमेदवार घड्याळ चिन्हावर लढतील. येत्या दोन दिवसात यासंबंधीचा निर्णय होईल. यांच्या या वक्तव्यावर शरद पवार गटाचे शहरा शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांनी माझा पक्ष हा शरद पवारांचा आहे, आमचा पक्ष जिथे कुठे लढेल आणि आमचे उमेदवार जिथे कुठे उभे राहतील हे तुतारी वाजवणाऱ्या माणसाचं चिन्ह घेऊनच लढतील. अजित पवारांविषयी माझ्या मनात कुठेही रागद्वेष किंवा आकस नाहीये असं उत्तर दिलं. हे सगळं सुरू असताना मुंबईत शरद पवार गटाच्या नेत्यांची बैठक सुरू होती आणि त्या बैठकीत उपस्थित असलेल्या राजेश टोपे यांच्याशी अजित पवार यांनी फोनवरून चर्चा केल्याच्या बातम्या आल्या. त्यामुळे पुणे आणि मुंबईत राष्ट्रवादीची एकत्र लढण्याबद्दलच्या घडामोडींना वेग आल्यास बोललं जाऊ लागलं. अशात आणखी एक बातमी आली पुणे महानगरपालिका निवडणुकीच्या संदर्भातून. अजित पवारांनी काँग्रेस नेते सतीश पाटील यांना फोन केला असून सोबत आले तर एकत्र लढू, भाजपचा विजयी वारू रोखायचं असेल तर एकत्र आलं पाहिजे असं दादांनी बंटी पाटलांना सांगितलं असं बातमीत नमूद करण्यात आलं होतं. आता या सगळ्याच घडामोडी सांगतात दादांचा प्लॅन ॲक्टिव्ह झालाय, कारण दादांची पवारांशी आणि काँग्रेसशी बोलणी सुरू झाली असली तर यावरून वरून थेट रडारवर येते ती भाजप. आता हा ॲक्टिव्ह झालेला प्लॅन प्रत्यक्षात आल्यास तर पुण्यातली समीकरणं कशी बदलतात, तर मुळात हे समजून घ्यावं लागतं की यात एकत्रित राष्ट्रवादीला काँग्रेसची ताकद जोडली जाते, जो पुणे महानगरपालिकेतल्या सत्तेचा वर्षानुवर्ष चालत आलेला पॅटर्न आहे, जो अर्थातच भाजपनेच भेदला. त्यामुळे दोन्ही राष्ट्रवादी आणि काँग्रेस असं ट्रिपल इंजिन ॲक्टिव्ह झालं तर हा प्लॅन वर्कआउट होऊ शकतो. याचं पहिलं कारण म्हणजे मतविभाजन हा फॅक्टर कमी होतो. दोन्ही राष्ट्रवादी वेगळ्या लढल्या असत्या किंवा काँग्रेससुद्धा तिसरा पर्याय असती तर भाजपच्या विरोधात जाणाऱ्या मतांचं विभाजन मोठ्या प्रमाणावर झालं असतं. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला जास्त जागा मिळण्याची अपेक्षा असली तरी भाजप त्यांना ढील देणार नाही. ठाकरे मनसेची तुलनेने कमी असलेली ताकद बघता त्यांची युती झाली तरी भाजपच्या विरोधाची स्पेस एकत्रित राष्ट्रवादी आणि काँग्रेसला मिळू शकते, जिथे मतविभाजनाचा प्रश्न येणार नाही. त्यामुळे हे तिघे एकत्र येत असतील तर विषय फक्त फक्त दोन नंबरचा उरत नाही, तर भाजपच्या सत्तेच्या स्वप्नाला डॅमेज करणारा ठरू शकतो. हा प्लॅन वर्कआउट होऊ शकतो याचं दुसरं कारण म्हणजे उमेदवारांना मिळणारा पर्याय. एक उदाहरण देते. पुणे महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक तीस मधून भाजपच्या अठ्ठ्याहत्तर इच्छुकांनी फॉर्म घेतलेले आहेत. कमी अधिक प्रमाणात पुण्याच्या अनेक ठिकाणांवर हीच स्थिती आहे. भाजपमध्ये इच्छुकांची प्रचंड गर्दी आहे आणि कित्येक नेत्यांची निवडून येण्याची क्षमता सुद्धा आहे.
तिकीट नाकारलं तर जायचं कुठे हा प्रश्न येतो. तेव्हा हे एकत्रित राष्ट्रवादी प्लस काँग्रेस समीकरण या उमेदवारांच्या फायद्याचं ठरू शकतं. त्यातही जिथे भाजपने राष्ट्रवादीतूनच उमेदवार घेऊन आपल्या निष्ठावंतांचा पत्ता कट केलाय, तिथं भाजपच्या बंडखोरांना या आघाडीचा ऑप्शन खुला राहू शकतो. त्यातही ही आघाडी भाजपच्या एकाच एक फाईटमध्ये असेल तर शिंदेच्या शिवसेनेत असलेले पण भाजपमुळे डावलले गेलेले नेतेसुद्धा इकडून रिंगणात उतरू शकतात. थोडक्यात, विरोधकांचा ऑप्शन म्हणून एकच आघाडी शर्यतीत असेल तर निवडून येण्याची क्षमता असलेले उमेदवार प्लस या तीन पक्षांची ताकद हा प्लॅन वर्कआउट करू शकतो. दोन हजार सातच्या पुणे महानगरपालिका निवडणुकीत एकूण एकशे चव्वेचाळीस नगरसेवक निवडून आले होते. त्यात सर्वाधिक बेचाळीस नगरसेवक हे राष्ट्रवादी काँग्रेसचे होते. काँग्रेसचे पस्तीस, भाजपचे पंचवीस, शिवसेनेचे वीस, मनसेचे आठ आणि अपक्ष चौदा नगरसेवक निवडून आले होते. तेव्हा काँग्रेसचे सुरेश कलमाडी पुण्यात एक हाती कारभार सांभाळत होते. कलमाडींना रोखण्यासाठी अजित पवारांनी राष्ट्रवादी, भाजप आणि शिवसेना या तीन पक्षांना एकत्र आणलं आणि काँग्रेसला बाजूला ठेवत महापालिकेत पुणे पॅटर्नची सत्ता आली. हा पॅटर्न अडीच वर्षच टिकला, पण कलमाडींच्या साम्राज्याला सुरुंग लावायला अजित पवारांनी सुरुवात केली. आता भाजप पुण्याचा कारभार एक हाती सांभाळत आहे. महापालिका ते लोकसभा भाजपचा होल्ड आहे आणि पुणे महानगरपालिकेवर पुन्हा एक हाती होल्ड आणायचं भाजपचं स्वप्न टप्प्यात आहे. जे रोखरेचं असेल तर वेगळा प्लॅन वर्कआउट करावा लागणार आहे आणि तो प्लॅन एकत्रित राष्ट्रवादी अधिक काँग्रेस असाच असू शकतो, ज्याचा फायदा फक्त पुण्यातच नाही तर पिंपरी चिंचवडमध्येही होऊ शकतो. पुणे जिल्हा भाजप शिंदेंनी जोर लावूनही दादांनी नगरपरिषद आणि नगरपंचायतींच्या निवडणुकीत आपणच दादा असल्याचं दाखवून दिलं. आता वेळ महानगरपालिकेची आहे. शरद पवारांची जुनी फळी ॲक्टिव्ह होणं, दादांनी आपल्या माणसांना रसद देणं आणि काँग्रेसने आपला कोर मतदार अलर्ट करणं हे जमून आलं तर हा डाव बसू शकतो. पण आपल्या पक्षाला लागलेला सुरुंग रोखायचा असेल तर प्लॅन ॲक्टिव्ह करणं गरजेचं होतं. अजित पवारांनी सुरुवात तर केली आहे, पण आता राष्ट्रवादीचे उमेदवार सरसकट घड्याळावर लढतात का आणि काँग्रेसच्या अजूनही खिशात ठेवलेल्या हातावर हे घड्याळ बसतं का, यावर पुढची समीकरणं अवलंबून असतील. तुम्हाला काय वाटतं, भाजपच्या विरोधात या ट्रिपल इंजिनचा प्लॅन वर्कआउट होईल का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या महाराष्ट्राची बातमी या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.